जिद्द आणि चिकाटी असली तर आपले ध्येय निश्चितच साध्य करता येते, हे अकोला येथे राहणारी तरन्नुम शेखने आपल्या गरीब परिस्थितीवर मात करीत सिद्ध करून दाखविले. बाप भाजी विक्रेता असल्याने घराची परिस्थिती फारच हलाखीची होती. इयत्ता 10वीपर्यंत उर्दू माध्यमातून शिक्षण घेतले. 11वी व 12वी मराठी माध्यमातून पूर्ण केले. BA व MA इंग्रजी माध्यमातून पूर्ण केले. सेटची परीक्षा उत्तीर्ण करून आता प्राध्यापक म्हणून काम करणारी तरन्नुम शेख इथपर्यंत न थांबता PhD करीत आहे. खरंच कौतुक करावं तेवढं कमीच आहे या तरन्नुम शेखचं, कारण या काळात तिला आर्थिक मदत करणारे विद्यालय व मोबाईल खरेदी करून देणारे शिक्षक यांचे फार मोठे योगदान लाभले. मोबाईलचा खरा व योग्य वापर करीत तरन्नुम शेखने मजल मारली. Hats off you, respected Tarannum.
नमस्कार. आज माझ्याकडे तरन्नुम शेख ही अकोल्याची विद्यार्थिनी आलेली आहे. संगमनेर महाविद्यालयामध्ये तिनं MA ची परीक्षा इंग्रजी विषय घेऊन दिली होती. अकोल्याला तुझे बाबा काय करतात?
सर, माझे बाबा फेरी करून बांगड्याचा व्यवसाय करतात.
गाडीवर फेरी करून तिचे बाबा बांगड्या विकण्याचा व्यवसाय करतात आणि त्यामध्ये त्या परिवाराचा उदरनिर्वाह चालतो. MA या कोर्सला तू कोणत्या साली प्रवेश घेतला होतास ते जरा सांग.
सर, मी अकॅडमिक इयर 2020-21 या वर्षी ॲडमिशन घेतले.
नेमकं मला वाटतं त्याच वर्षी करोना सुरू झाला होता.
हो सर, त्याच वर्षी.
मग तू अभ्यास कसा केलास?
सर, मला कॉलेज थ्रू एक स्कीम आहे, विद्यार्थी विद्याधन कलश योजना. त्या अंतर्गत मला काही निधी उपलब्ध करून दिला. त्यासाठी मला माझे कॉलेजचे टीचर्स जसे की HOD, Tahsildar sir, Ghodke sir, Jagdale sir आणि लेले सर या सर्वांनी मला मदत केली.
आणि मग त्या पैशातून तू काय केलंस पुढे?
सर, त्या पैशातून मी एक मोबाईल घेतला आणि त्याच्या थ्रू मी माझे ऑनलाईन लेक्चर्स पूर्ण केले.
त्या मोबाईलचा अन्य कामासाठी तुला उपयोग झाला असेल?
हो सर, म्हणजे मी चारही सेमिस्टरला टॉप केलं MAसाठी आणि MA complete झाल्यानंतर माझी पेटची एक्झाम होती, तीसुद्धा मी क्वालिफाईड, ते सुद्धा PhDसाठी असते ती, तीसुद्धा मी क्वालिफाईड केली.
एक मोबाईल घेतला तर किती चांगला उपयोग करता येऊ शकतो हे खरं तर तरन्नुमकडून आपण शिकलं पाहिजे, कारण मोबाईलचा गैरवापर जास्त होतोय आणि तरन्नुमनं मात्र तिचा अभ्यास कोरोना काळामध्ये मोबाईलवर केला आणि MA part 1, 2, 3, 4 या चारही सेमिस्टरमध्ये ती महाविद्यालयामध्ये पहिली आली आणि पेट म्हणजे PhD entrance taste ही सुद्धा तिनं दिली आणि PhD तिनं सुरूही केली.
येस.
आता ती सध्या PhD करते आहे आणि त्याच्या सोबत सोबत सेट म्हणजे स्टेट इलिजिबिलिटी टेस्ट तिनं पूर्ण केलेली आहे. त्यामुळे ती आता कुठेही महाविद्यालयामध्ये प्राध्यापक म्हणून काम करू शकेल. त्याच्या सोबत सोबत अजून कोणत्या जॉब ऑपॉर्च्युनिटीज या इंग्रजीमुळे तुला मिळालेल्या आहेत?
सर, There are lots of opportunities we can do with the help of English. Like here we are living in 21st century, so the use of AI has increased a lot. With the help of that, we can apply for editor job and lots of job which can offer good amount of money so that we can earn much from them.
Urdu माध्यमात 10वीपर्यंत शिकलेली आणि 11वी 12वीला मराठी विषय घेऊन तिनं आर्ट्स केलं. उर्दूतून मराठी मध्ये येण्यात तिला अनेक गोष्टींचा, अडचणींचा सामना करावा लागला. त्यानंतर इंग्रजी भाषेमध्ये ती गेली आणि इंग्रजीतून MA पूर्ण करून, सेट पूर्ण करून अनेक प्रकारचे वेगवेगळे क्षितिज तिच्यासाठी आता उघडी झालेली आहेत, खुली झालेली आहेत. परंतु तरी देखील शिकत राहणं, शिकणं आणि पुढे त्याचा वापर करून आपला परिवार उभा करणं, अशा पद्धतीचं स्वप्न ती पाहते आहे. बाधाएं आती है आए, घिरे प्रलय की घोर घटाएं, पांव के नीचे अंगारे, सर पर बरसे यदि ज्वालाएं, निज हाथों से हंसते हंसते आग लगाकर चलना होगा, कदम मिलाकर चलना होगा. या जगाच्या वेगानं आपल्याला बदलता आलं पाहिजे. ज्या पद्धतीनं आर्टिफिशियल इंटेलिजन्स आता जगावर आपला प्रभाव टाकतंय, या युगामध्ये इंग्रजी येणं हे अनिवार्य आहे. आणि तरन्नुम सारखी एखादी उर्दू माध्यमात शिकलेली विद्यार्थिनी इंग्रजी शिकते, MA part 1, 2, 3, 4 पूर्ण करते, आता PhD करते आहे आणि अनेक क्षितिज आता तिला खुणावतायत, तिच्यासाठी उघडी झालेली आहेत. निश्चितपणे ती मोठं यश संपादन करेल यात काही शंका नाही. ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना आणि सर्वसामान्य परिस्थितीतून येणाऱ्या विद्यार्थ्यांना तरन्नुम ही एक आदर्श आहे आणि तिच्या भावी वाटचालीसाठी आपण तिला शुभेच्छा देऊयात. नमस्कार.